प्रगतीच्या अनेक संधी, साडेसातीसह उन्नती. मीन राशीचे जातक म्हणजे स्वप्न पाहणारे आणि त्यावर विश्वास ठेवणारे कलाकार होय. कधी वाटतं आयुष्य म्हणजे जणू काही फिल्मच आहे, फक्त डायरेक्टर सापडला पाहिजे. महत्त्वाची बाब म्हणजे या महिन्यात मीन राशीला डायरेक्टर भेटेल, स्क्रिप्ट भेटेल आणि शॉटही ओके होईल. मनात स्वप्न असेल तर मार्गही आपोआप बनतो. तुमचं हसणं आणि स्वप्न हे दोन्ही जग बदलवू शकतात. ही बाब मीन राशीच्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. या दोघांना अडवू नका. मे महिन्यात तुमच्या जीवनाचं गाणं वाजणार आहे, नवं गाणं वाजणार आहे. तयार राहा, तुमचं आनंदवन नंदनवन जवळ आलेले आहेत. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मे 2025 या महिन्याचे राशी भविष्य समजून घेत आहोत. आज आपण मीन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता मीन ही अत्यंत संवेदनशील लोकांची रास म्हणून ओळखल्या जाते. तुमच्या राशीत अनेक ग्रह एकत्रित आलेले आहे. शुक्रदेव तुमच्या राशीत बसून मालव्य राजयोग निर्माण करीत आहेत. तुम्ही थोडेसे नम्र आहात, स्वप्नाळू देखील आहात, मात्र हाच स्वप्नाळूपणा युनिक बनवतो, इतरांपेक्षा वेगळा बनवतो. या महिन्यात तुम्हाला शांततेची ताकद लक्षात येईल, कारण अत्यंत कठीण परिस्थितीत देखील शांततेने मार्ग निघू शकतो हे तुम्ही इतरांना दाखवून द्याल. तसंच 18 मे रोजी तुमच्या राशीतील राहू व्ययस्थानात जाणार आहे. तेथून तुमच्या व्यक्तिमत्वात सकारात्मकता देखील निर्माण होईल. राशी स्वामी गुरुदेव देखील 14 मे रोजी राशी परिवर्तन करणार आहे, त्याचा देखील तुमच्यावर शुभ प्रभाव प्राप्त होईल. थोडक्यात या काळात तुमचं व्यक्तिमत्व अधिक प्रगल्भ व समृद्ध होणार आहे, म्हणून तुम्ही या काळाचा पूर्ण सदुपयोग करा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता तुमच्या धनस्थानात उच्चीचे रविदेव आलेले आहेत. एका अर्थत्रिकोणाचा स्वामी दुसऱ्या अर्थत्रिकोण स्थानात आल्यामुळे पैशाचं गणित सुधारेल. जुनी थकबाकी येण्याची शक्यता निर्माण होत आहे. कुटुंबात प्रेमाचं वातावरण राहील. तुमची वाणी गोडच आहे.
परंतु थोडं स्पष्ट बोलणं देखील वेळोवेळी आवश्यक असतं, म्हणून तुम्ही थोडं स्पष्ट बोला हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात परिश्रम हाच तुमचा परमेश्वर आहे. एखादी नवीन दिशा तुम्हाला सापडू शकते. प्रवासातून, योगायोगातून, भावंडांच्या किंवा मित्राच्या बोलण्यातून तुम्हाला दिशा सापडेल. भावंड सपोर्टिव्ह होतील, मात्र तुमचं स्वप्नात हरवणं त्यांना गोंधळात टाकू शकतं, म्हणून त्या गोष्टीची योग्य ती काळजी घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल. तुमच्या घरातील वातावरण गोड आठवणींनी तयार होईल. आईकडून आशीर्वादाचं एक आगळं वेगळं वाक्य मिळेल. मात्र तिच्या आरोग्याची काळजी देखील घ्या. वाहन खरेदीचा निर्णय घेत असताना भावनिक निर्णय न घेता बौद्धिक निर्णय घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता मीन राशीच्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना अत्यंत उत्तम म्हणता येईल. विशेषतः आर्ट्स, डिझायनिंग, स्पिरिच्युअल अभ्यास करणाऱ्यांसाठी हा महिना मोठ्या यशाचा आहे. प्रेमविवाह आणि आयोजित विवाहाचे योग निर्माण झालेले आहेत. तुमचं प्रेम म्हणजे कविता असते, फक्त ती समोरच्याला समजत आहे का हे तपासून बघावं लागेल. संततीच्या बाबतीत तुम्हाला आनंददायक बातमी मिळू शकते. एखादं गोड सरप्राईज तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा सदुपयोग करा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता हा महिना स्वतःची काळजी घेण्याचा राहील. अर्थात आपल्या आरोग्याची काळजी घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. जर तुम्ही आरोग्याकडे दुर्लक्ष केलं तर त्याचा तुम्हाला मानसिक त्रास होऊ शकतो. त्यातून नवीन प्रश्न देखील निर्माण होऊ शकतात. अर्थात वेळेवर झोप, मन शांत ठेवणं हे गरजेचं आहे. म्हणून शांत राहा, योग, प्राणायाम, ध्यान धारणेची सवय लावून घ्या. त्यातून तुम्हाला आनंद व विजय प्राप्त होईल. कर्जफेडीसाठी योग्य प्लॅनिंग करणं गरजेचं आहे हे प्रामुख्याने लक्षात घ्या. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी रवी आणि बुध या दोन्ही ग्रहांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण रविदेव तुमचे षष्ठेश तर बुधदेव सप्तमेश आहेत. सर्वप्रथम नोकरीच्या दृष्टीने विचार केला असता षष्ठेश रविदेव हे उच्चीचे आहेत, त्यामुळे नोकरीतील तुमच्या शांत कामगिरीवर, स्थिर कामगिरीवर वरिष्ठांची नजर जाईल. ही बाब मोठ्या लाभाची असेल. व्यवसायात नवीन कल्पकता येईल. तुमच्या कल्पकतेला वाव देखील मिळेल. आपल्या क्रिएटिव्ह आयडिया तुम्ही सोशल मीडिया किंवा अन्य प्लॅटफॉर्मवर व्यक्त करू शकता. त्यातून तुमची व्यवसाय वृद्धी देखील होऊ शकेल. थोडक्यात नोकरी आणि व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी लाभदायक आहे, म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग घ्या.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मीन जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या राशीतच शुक्रदेवांद्वारे मालव्य राजयोग निर्माण होत आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. तसंच तुमचे भाग्येश भाग्याच्या भाग्यात गेल्यामुळे भाग्य प्रबळ झालेलं आहे. भाग्याद्वारे काही नवीन शिकण्याची संधी तुम्हाला प्राप्त होईल किंवा गुरु देखील तुम्हाला भेटू शकतात, ज्यामुळे आयुष्यात तुमची सातत्याने प्रगती होईल. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी भरलेला आहे आणि त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कृतीतून श्रद्धा निर्माण होते, ही बाब लक्षात घेऊन दररोज कार्यरत राहा. तुमचं मन नितळ आहे, त्याच पद्धतीने तुमच्या कर्माचं तेज देखील लोकांसमोर येऊ द्या. शेवटी जीवनात कर्तृत्वच महत्त्वाचं असतं, म्हणून सतत कार्यरत राहा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता मीन राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या राशीत विराजमान आहे, त्यामुळे बऱ्यापैकी लाभाच्या संधी प्राप्त होतील. मात्र त्याचबरोबर साडेसातीचा हा दुसरा टप्पा सुरू आहे, ज्यामुळे परिश्रमाला पर्याय नसेल. अशा पद्धतीने साडेसातीच्या दुसऱ्या टप्प्यात तुमच्यासाठी प्रगतीची संधी निर्माण होईल. मानसिक समाधान प्राप्त होणार नसलं तरी एखादा आनंद देणारा क्षण मिळाल्यामुळे आत्मविश्वास नक्कीच वाढेल, कारण लाभ हा कधीकधी मानसिक देखील असतो आणि तो खूप मोठा असतो, ही बाब लक्षात घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता या काळात मीन जातकांचे खर्च थोडे अधिक होणार आहे, त्यामुळे पैशांची उधळपट्टी होऊ देऊ नका. योग्य वेळी जरा थांबूया असं मनाला सांगा. योग्य ठिकाणी खर्च करा, योग्य ठिकाणी पैशांची बचत देखील करा. हिंडण्या फिरण्यासाठी तुम्ही परदेशातील एखादं सहलीचं प्लॅनिंग करू शकतात. शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी आहे किंवा नोकरीसाठी देखील काही जातक परदेशात जाऊ शकतात, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करावे हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यातील मीन जातकांसाठी 5, 15 आणि 24 हे दिवस शुभ आहे. महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर 3, 12 आणि 22 हे दिवस अशुभ आहे.
संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसात स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मे महिन्याचा विचार केला असता मीन जातकांनी गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ करावी. या उपायाने गुरुग्रहाचा कोणताही दोष दूर होतो, म्हणून तो तुम्ही नक्की करा. अशा पद्धतीने 12 राशींसाठी मे 2025 हा महिना कसा राहील हे सांगण्यासाठी 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्ही शेवटपर्यंत तुमच्या राशीचा व्हिडिओ बघितला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा, लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष खरखर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.